नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज तारखेत आहे 8 सप्टेंबर 2024. आपली म्हसोबा देवाची दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पालखी जाते आणि ते मस्त खीर केली जाते आणि त्या खिरीचा प्रसाद तिकडे डोंगरामध्ये सर्व गाव ग्रामस्थ खाण्यासाठी येतात. तर त्याचे नियोजन कशा प्रकारे असते ते तुम्हाला मी दाखवतो. आपण संपूर्ण गावात आवाहन करतो की कोणाला शक्य आहे त्यांनी गहू असेल, तांदूळ असेल, नारळ असेल हे किंवा गुळ असेल हे जमा करावे आणि नंतर मग ते एकत्रित करून आपण मस्तपैकी खीर करणार आहोत. तर तिकडे आपण तयारी बघूया. तिकडे मधुरा जाधव आहे, तिकडे पालखी आहे. जमा झालेलं गहू.
आता बापू गव्हाची काय तुम्ही ना रोड कमी करा.
हे अशा प्रकारे गहू असेल, तांदूळ असेल आणि नारळ फोडून तिकडे नेले जातात. तर तुम्ही आता बघताय की या पालखीमध्ये दोन मुकुट आहेत, एक बिरोबाचा आहे आणि एक चौंडेश्वरी मातेचा आहे. तर यांना सजवून पालखीमध्ये ठेवून हे आपण डोंगराकडे नेलं जातं. आता म्हसोबाला नेण्याचं कारण काय किंवा भाद्रपद महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पहिल्या रविवारी का नेलं जातं, तर त्याला विशेष कारण आहे, ते आपण पुढे सांगणार आहोत.
मी तो बसू का?
ठेव इथं असं.
अरे इथं थांबलो होतो, बसलो सरक तिकडे.
ए जागा गेली गेली, इथं ये, इथं ये, ये झाड बस. ए सर इकडे काय नाही.
अरे बघ की आता बस.
इकडं सारखी.
ए, सरकी.
तो कसं लावायचं?
मस्त करा मस्त का मानव ह्याला दुसरी याड.
इथं म्हसोबाला आलेला आपण आणि हे बघा तयारी चालू झालेली आहे खिरेची. पाऊस मोठा येण्याची शक्यता आहे. तर ते काय म्हणते बघा. इकडे उत्तमरित्या चूल पेटवण्याचं काम चालू आहे.
पाणी घेऊ का?
ए कण टाका बापू, ए बापू मागणं टाका. पातेला ठेवलेला आहे आणि पाणी वाटलेलं आहे गरम करण्यासाठी. पाण्यात घाण आहे, पाण्यात घाण आहे, पाण्यात घाण आहे, पाणी गेलेलं आहे. आचार्य काका पेट्रोल घेऊन आलेले.
तर आता तुम्ही म्हणाल की ही पालखी चालू करण्याचं किंवा एवढ्या लांब दरवर्षी आणण्याचं कारण काय? तर असं म्हणलं जातं की 50-60 वर्षापूर्वी ज्यावेळी दुष्काळ पडला त्यावेळी 3-4 लोकांनी इथं येऊन म्हसोबाच्या दारी साकडं घातलं होतं आणि जवळजवळ 5 ते 6 दिवस ते तिथून उठले नव्हते जोपर्यंत तिथं पाऊस पडला नाही.
लोखंडी सुल करूया काय? कुठून?
ज्या दिवशी पाऊस पडला त्यावेळेस ते उठले आणि तेव्हापासून दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ज्या दिवशी रविवार असतो त्या दिवशी खीर केली जाते आणि हमखास त्या दिवशी पाऊस पडतोच म्हणजे पडतो.
नाही मोडत, आम्हीच आहे माग. हाड वड
वाईज कटावून लावल्यासारखं लावायचं.
बाबू जा की बाबू, तिघ जण टाकला तुम्हाला एकट्याला
पातेल्याला आठवलं तर.
चेप आणून दे की रे कशाला तुला.
हे बघा, आत्ता मी जसं म्हणलेलं तसं पावसाची सुरुवात झालेली आहे. अजून खीर करायला चालू आहे आणि पाऊस चालू झालेला आहे.
तर ही प्रथा चालू करण्यामागे हाच हे आहे की पाऊस पडतो, म्हसोबाला ज्यावेळी खीर बनवली जाते पाऊस पडतो. आता आपण पाणी ओतून त्यामध्ये गहू शिजवायला चालू केलेले आहे. गहू एकदम मोठ्या प्रमाणाने दळून आणलेले आहेत आपण. ते शिजवल्यानंतर आपण त्याच्यामध्ये गूळ टाकून त्यामध्ये मस्तपैकी वेलची आणि बडीशेप टाकून एक नंबरची खीर तयार होते. आणि नंतर प्रसाद घेण्यासाठी सर्व लोक इथं हजर राहत असतात गावातून.
काम क्वालिटी केलंय.
पाऊस लक्क उघडलेला आहे आणि थोडं पावसाने विश्रांती घेतलेली आहे. आता खीर आपली बनत आलेली आहे. आता हे बघा, खीर कंटिन्यू हलवायला लागते, नाहीतर खाली करपते लगेच गरम असल्यामुळे. खीर आपली बनलेली आहे आणि आता खीर काढायला चालू आहे बादलीमधून. लोक गावातून भरपूर आले आहेत खाण्यासाठी.
ते बोलल्याला बी येते रे. <laughs> प्रत्येक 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 बघ कसा बिनस्वार्थी करतो. तुझं नाही घेत.
इथनं ट्रॅकच करून घ्या असा डायरेक्ट खालीच पडला पाहिजे तिकडे.
खीर खाऊन झाल्यानंतर आपण गावच्या तलावावर भांडी धुण्यासाठी आलोय आणि आता भांडी धुवून आपण आजच्या दिवसाचा समारोप करणार आहोत. मागाशी सांगितलं तसं खीर थोडी खाली बुड लागली होती, त्यामुळे भांडे करपलेले होते. ते घासता घासता आम्हाला जवळजवळ 1-1.5 तास गेला आणि सायंकाळचे 7 वाजले तरी आम्ही इथे तलावातच होतो. आणि शेवटी मग आम्ही निर्णय घेतला की घरी जाऊनच भांडी परत घासायची.
अरे बाबू आत घे तावला या.
कडेला काय आली ती.